नमस्कार, khabar janta takमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
ची जी जुनी पेन्शन आहे यामध्ये वाढ करण्याकरिता आपण मागणी करत आहात. संविधान चौकात आपण बसलेले आहात. आ, काय सांगणार आहात, म्हणजे नेमका तुमचा मुद्दा काय आहे सविस्तर?
हे बघा, आम्ही ह्या आंदोलनामध्ये बसलेलो आहोत. हे सर्व हे सर्व Mineral Exploration Corporation Limited, Government of India undertaking, Doctor Babasaheb Ambedkar Bhavan Seminary, Nagpur सहामधून आम्ही रिटायर्ड झालेले कर्मचारी आहोत. आमचे पेन्शनचा हाच आहे की दहा बार पंधरा वर्षापासून हे सारखं चाललं आहे आणि हा जो पेन्शन आमचे जे बेसिक पे साडेसात हजार प्लस डी ए आणि मेडिकल फॅसिलिटीज मिळाला पाहिजे. आणि ह्या निमित्तानं आम्ही सर्व कर्मचारी, ह्या भारतामध्ये सेवन्टी एट लॅक्स कर्मचारी आहेत ज्यांना पेन्शन मिळत नाही.
कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
ह्या पेन्शन निमित्ताने आम्ही वारंवार पी एम एफ एम यांना सुद्धा भेटलेला आहेत.
माननीय सुनील केदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या रामटेक मतदार क्षेत्राचे आमदार खासदार साहेब बर्वे साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
आम्ही याच्या व्यतिरिक्त त्यांचे जे एम पीज आहेत की ऑनरेबल हेमा मालिनी, जया बच्चन, सुप्रिया सुळे यांनी सुद्धा पार्लमेंटमध्ये आवाज उठवलेला आहे.
उमरेड मतदार क्षेत्राचे आमदार माननीय मेश्राम साहेब या ठिकाणी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाला विविध जिल्ह्यातून आलेले
आणि जेव्हा यांचेच एम पी दोनदा पी एमला भेटलेले आहेत की यांची व्यथा जे आहेत की हजार रुपये मिळत आहेत, कुणाला आठशे पंच्याहत्तर मिळत आहे, इतक्या वर्षाची सर्व्हिस हजार रुपयामध्ये काय मिळतंय हो?
जे प्रमुख आहेत, त्यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा स्टेजवर येऊन आपलं स्थान ग्रहण करावं. लांबून आलेले आहेत सुनील बावणे, गडचिरोली.
आता जर आमच्या एखाद्या दवाखान्यात गेलो तर तो डॉक्टर पाचशे रुपये कन्सल्टेशन फी घेतो आणि औषधी कुठं आजच्या आजच्या जमान्यामध्ये हजार रुपयामध्ये आपला सिलेंडरही नाही मिळत.
सुनील सुनील बावणे, गडचिरोली लांबून आलेले आहेत.
अशा व्यथा आहेत.
म्हणजे
आ-
काँग्रेसच्या काळात जेव्हा पेन्शन जेव्हा तुम्हाला लागू अ, जी घोषणा केलेली होती अ, त्या संदर्भात काय माहिती देणार आहात?
बाबुराव बावणे नेगी आहेत, ते कोरोना काळात त्यांचा मृत्यू झाला, त्यामुळे त्यांच्या
त्या- त्यांचे असं आहे की जे होशियारी कमिटी तय- होशियारी कमिटी बनलेली होती त्यावेळेस फक्त तीन
जेव्हा
या कार्यक्रमाला अतिशय मदत करणारे यादवराव मेश्राम, चंद्रपूर, त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन.
हजार रुपये तय झालेलं आणि यांचेच मंत्री जावडेकर हे म्हणायचे की आमची जर सत्तेवर आलो आम्ही तर तुम्हाला नव्वद दिवसामध्ये तुम्हाला सर्व तुमचे पेन्शन आम्ही लागू करू.
गोंदिया जिल्ह्यावरून आलेले विनोद मेश्राम, विनोद मेश्रामजी, त्यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर यावं.
आज बारा तेरा वर्ष झालेले आहेत, अजूनपर्यंत लागू झाले नाही. आणि आम्हाला हे मा- मा- प्रामुख्यानं सांगावं लागते की सत्ताधारी पक्ष आणि विरोधी पक्ष हे यांचे जे अलाउन्सेस असतात, पेन्शन असतात, हे एकत्र एकाच वेळेस एका तासामध्ये पूर्ण सँक्शन होऊन जातात आणि त्यांना मिळत.
नागपूरमधून या कार्यक्रमाला सहकार्य शैलेश नगरे, शैलेश नगरेजी, शैलेशजी
आणि हे इतके लोक जे तेहतीस वर्ष आणि ते तर ते तेहतीस वर्ष सर्व्हिस नाही करत एम पी आमदार आमच्यासारखे, पण त्यांचा पैसाही जमा राहतात.
चंद्रपूर जिल्ह्यातून आपले सुनील रावतजी, सुनील रावतजी,
मग अशा व्यक्तींना तुम्ही लवकरात लवकर काही न करता लवकर हे करता, सँक्शन करता आणि यांचं काय की अशा पद्धतीचे आणि वारंवार तुम्हाला आज करू उद्या करू काय चाललेलं आहे भारतामध्ये.
भगवान आमचे कृष्णाजी नागपुरेकर, कृष्णाजी नागपुरे,
आणि जोपर्यंत आमच्या अकाउंटमध्ये हा पैसा जमा होणार आहे बँकेच्या तोपर्यंत यांच्यावर विश्वासच करायचा नाही.
त्याचबरोबर प्राध्यापक योगेश कल्याणकर.
आम्ही कितीदाही ओरडलं, किती यांच्या कानावरची जे जू आहे ना ते सुद्धा रंगत नाही. आणि हा मोठ्या मोठ्या गोष्टी करत
या सरकारने सुद्धा म्हणजे तुम्हाला आश्वासन दिलेले आहे.
दिलेला आहे, परंतु इम्प्लिमेंट नाही.
आता भारताच्या सर्वात मोठी अथॉरिटी म्हणजे सुप्रीम कोर्ट.
प्रमुख मागणी काय नेमकी आता तुमची शेवट?
आता सध्या आमची मागणी आहे की आमच्या बेसिक पे साडेसात हजार आणि डी ए आणि मेडिकल फॅसिलिटीज मिळायला पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे.
हा, द्या ना आवाज, द्या ना भाऊ, भाऊ. अरे आवाज द्या ना, आवाज द्या ना, आवाज द्या ना, आवाज द्या ना, आवाज द्या ना.
This is my
Constitution fundamental rights.
and the rights. Therefore, you are a M P.
आज
So many M Ps has raised their आवाज before the parliament.
सोळा जानेवारी स्वर्गीय खासदार
But your P M and F M not hearing to our voice.
जेतीरामजी बर्वे साहेबांचा हा स्मृतिदिन.
What is this nonsense? कुठं माती मोडते आहे? कुठं माती मोडते आहे?
त्यांच्या कार्याला
आता काँग्रेस बद्दल मला मग हे मला म्हणायचं आहे, sorry to say, sorry to say, कारण की विरोधी आणि सत्ता पक्ष एकत्र आल्यावर तुमचे अलाउन्सेस, पेन्शन एका मिनिटात, दहा मिनिटांमध्ये पास होतात.
जिवंत ठेवण्याकरिता आपण दरवर्षी साजरा करीत असतो.
What about poor poor people, those who are facing since last twenty years?
दोन हजार दोन पासून हा कार्यक्रम शासनाच्या निधीतून आपण साजरा करीत आलेलो आहोत आणि
आता आता जे प- परिस्थिती आहे आणि आ-
मी तुमच्याबद्दल नाही बोलत, मी
या
आता जे स- आता जे शासन
सर्व.
कार्यक्रमाकरिता
आहे, हा शासन व्यापाऱ्यांचे आहे.
अध्यक्ष म्हणून अशोकजी बर्वे साहेब, प्रतिष्ठानचे अध्यक्ष,
यांच्याकडून खूप जास्त अपेक्षा आपल्याला ठेवता येत नाही, तरी मी हा विषय घेईल आणि मा माझ्या मत मांडेल.
आजच्या या कार्यक्रमाचे.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.